कर्नाटकातील विजापूर येथून आलिशान कारमध्ये बेकायदा गुटखा सोलापुरात आणत असताना नांदणी टोल नाक्याजवळ पकडण्यात आला. मंद्रुप पोलिसांनी ही कारवाई केलेली असून 1.25 लाखांच्या गुटख्यासह 7,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असून शनिवारी पहाटेच्या सुमारास विजापूरहून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा येणार असल्याची माहिती मंद्रुप पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी नांदणी टोल नाका येथे पहाटेच्या सुमारास सापळा रचला. काही वेळेनंतर मिळालेल्या माहितीप्रमाणे एक अलिशान कार क्रमांक MH 13 EC 8393 toll नाक्याजवळ आली. पोलिसांनी हाताचा इशारा करून कार बाजूला घेतली व चालकाकडे चौकशी करून आतमध्ये तपासणी केली, तेव्हा आतमध्ये पांढऱ्या रंगाच्या गोण्या आढळून आल्या. गोण्यांची तपासणी केली असता त्यात एका कंपनीचा गुटखा असल्याचे आढळून आले. कार मंद्रुप पोलीस ठाण्यात नेण्यात आली असून तेथे कारवाई दरम्यान 21 गोण्या मिळून आल्या. गोण्यांमध्ये 1,26,000 रुपयांचा गुटखा निदर्शनास आला, तर 6 लाख रुपयांची अलिशान कार असा एकूण 7,26,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. या प्रकरणी चालक सोहेल मुर्तुज कुरेशी वय 23, राहणार कुरेशी गल्ली, हाजी माहे चौक, Solapur, अकिल मोहम्मद सलीम शेख वय 32, राहणार जोडभावी पेठ, मंगळवार बाजार, Solapur अशा दोघांना अटक करण्यात आली. दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 223, 274, 275 व 123 आणि अन्न व सुरक्षा मानदे कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे हे करीत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.